9 फेब्रुवारीपासून धुमारा महोत्सव. सांगली येथे 9 फेब्रुवारीपासून धुमारा महोत्सव 2024चे आयोजन करण्यात आलं आहे. ॲड्रियल पास्टर फेलोशिप महाराष्ट्र यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमास प्रमुख वक्ते म्हणून डी ऑगस्टिन जेबाकुमार यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. यासह स्तुती आराधना करण्यासाठी पास्टर सनी विश्वास व MP robin हे असणार आहेत. सदर कार्यक्रम दिनांक 9, 10 व 11 फेब्रुवारी 2024 रोजी रोज सायंकाळी 5:30 ते 10 वाजेपर्यंत असणार आहे. कार्यक्रमाचे ठिकाण Sir William Wallace Chest Hospital Trust, Walneswadi, Sangli Miraj road, Sangli येथे असणार आहे. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजकांच्या वतीनं करण्यात येत आहे.
सर्वांना प्रेज लॉर्ड. मी पास्टर सुहास फाळके. धुमारा 2024 या सभेचं नियोजन आपण केलेलं आहे आणि या सभेसाठी देवाचे महान अभिषिक्त सेवक डी ऑगस्टिन जेबा कुमार हे सभेसाठी आपल्याला लाभलेले आहेत. स्थळ आहे वालनेसवाडी church ground, Sangli Miraj road, Sangli. त्याचप्रकारे या महिन्यामध्ये, फेब्रुवारी महिन्यामध्ये दिनांक 9, 10, 11 या ठिकाणी ही सभा आपण घेणार आहे. वेळ आहे 5:30 ते रात्री 10 वाजेपर्यंत. मी येत आहे, तुम्हीही या.